शेतकरी बांधवांनो, आता पूर्व हंगामी ऊस लागवडीच्या अनुषंगानं शेतकरी बरेचसे बेण्याच्या संदर्भात विचारणा करत आहेत. आपल्या भागातलं जायकवाडी जे काही धरण आहे ते 90% प्लस क्षमतेनं जे आहे ते भरलेलं आहे आणि गोदापात्रामध्ये आता पाणीसुद्धा सोडायचं नियोजन जे आहे ते त्या पद्धतीनं होत आहे. तर मग आता पुढं पूर्व हंगामी ऊस लागवडीसाठी बेणे उपलब्धतेच्या अनुषंगाने शेतकऱ्यांचे फोन येतात. तर असाच एक प्लॉट आहे, शेतकऱ्यांना बेणं उपलब्धतेच्या अनुषंगाने शेतकरी महोदय आहे ते त्यांचा नंबर ते सगळे डिटेल्स जे आहे ते सांगतील. हा जो काही प्लॉट आहे हा CO 86032 या जातीचा आहे आणि हे ओरिजिनल बेणं आहे. आमचं जे काही सायखेड्याचं 21 शुगरची टीम पूर्ण इथं आलेली आहे, प्लॉट व्हेरीफाय केलेला आहे. तर शेतकरी महोदयांकडून जाणून घेऊ किंवा त्यांनी कुठून जे आहे ते हे लागवड म्हणजे रोप स्वरूपात केली का कांडी स्वरूपात केली आणि त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा आपण घेऊ, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना बेणं लागवडीसाठी बेणं विकत घ्यायचं आहे तर ते यांना संपर्क साधून जे आहे ते घेतील. तर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा आणि गावाचं नाव सांगा मोठ्यानं.
हनुमान बळीराम कदम, राहणार सायखेडा, मोबाईल नंबर 9011603808.
आता हे जे काही तुम्ही लागवड केलेली आहे ह्या ऊसाची 86032ची, तर हे कशा पद्धतीने केली? कांडी लागवड आहे का रोप लागवड आहे?
रोप लागवड.
रोप कुठून आणले होते?
शिरोई यादव.
तर पसायदान ऊस रोप वाटिका इथून जे आहे ते यांनी रोप आणले होते आणि 5 बाय 1.5 वर जे आहे ते रोप लागवड केलेली आहे आणि डिसेंबर 2024ची आपली लागवड आहे. तर निश्चित पूर्व हंगामी लागवडीसाठी जे आहे ते आपण हा प्लॉट जो आहे तो कन्सिडर करू शकतो आणि ह्याची जे आहे ते आपण प्लांटेशन जे आहे ते करू शकतो. ज्या शेतकऱ्यांना ओरिजिनल 86032 लावायचं आहे, कारण की आपल्या ह्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं 86032 म्हणून महाराष्ट्र शासनानं बॅन केलेल्या CO 62175ची लागवड झाली आणि तो ऊस सगळ्यात जास्त कीड आणि रोगाला बळी पडतो. दुसऱ्या वर्षीपासून त्याच्या खोडव्यामध्ये म्हणजे अक्षरशः 60% काणी होऊन शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. मग अशा ठिकाणी दर्जेदार चांगली उत्पादन देणारी आपण ओरिजिनल जात लावायला पाहिजे. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांना ओरिजिनल CO 86032 लावायचा आहे त्यांनी ह्या शेतकरी महोदयांना आपण संपर्क साधू शकता आणि त्यांच्याकडून जे आहे ते हे बेणं आपण खरेदी करू शकता.